तुम्ही बोलल्या बोलल्यानंतर ना मला, म्हणजे मी थांबलोय, मी गडबडीत आहे, मला की नाही बोलल्यानंतर मी थांबलोय तुमच्याबरोबर.
नंबर सांगा काका. काका, नंबर सांगा.
मला जरा परत जरा रिपीट करा की हे सगळं म्हणजे.
9326609090.
932660, 932660.
9090.
9090.
तसं म्हणजे 19पासून, 19 फेब्रुवारीला.
तुम्ही नॅचरली जे सांगत होता की मला मगाशी, तशा पद्धतीनंच मला सांगा ते.
हां. हां, तेच की 2019मध्ये मला.
नाव कसं काका आपलं?
विजय माने. रुटीन चेकअपमध्ये जे लिव्हरचे क्वांटिटी जे रेग्युलर नॉर्मल पाहिजे त्याच्यापेक्षा जास्त दाखवत होते. मला कोणतंही व्यसन नाही, पहिल्यापासून कोणतंही व्यसन नाही, तरी पण कॅन्सर डिटेक्ट झाला. ते आता पेस्टिसाईडमुळं, केमिकलची फवारणी असू दे, काय असू दे, कोणतंही औषध मी ॲलोपॅथी न घेता पुण्याचे दिलीप गाडगीळ आहेत, त्यांच्याकडे मी आयुर्वेदिक औषधानं पूर्ण क्युअर झालो. औषध चालू केल्यानंतर 3 महिन्यानंतर मी रिव्हर्स यायला सुरुवात झाली.
हा, म्हणजे ते जे सेल्स होते ते कमी झाले.
हां, ते कमी झाले.
हां, म्हणजे कॅन्सरचे जे हां.
गाईचं दूध.
आणि हां, त्याचं गाईचं दूध आणि त्यांचं आयुर्वेदिक पावडर बेस औषध आहे.
विजय माने ना काका?
सकाळी 2 टाईम, संध्याकाळी 2 टाईम घ्यावं लागतं. घ्यायला सोपं आहे एकदम. आणि सगळ्यात गाईचं दूध ह्या ह्याच्यावर बेस्ट आहे. म्हणजे कॅन्सरच्या पेशी होऊन देत नाही गाईचं दूध.
कुठली गाय असावी?
गीर गाय आणि आपली देशी खिलारी.
खिलारी.
मग तुम्हाला कधी डिटेक्ट झालता हा?
19 फेब्रुवारी.
19 फेब्रुवारीला. आणि तुमचं नॉर्मल हे म्हणजे निगेटिव्ह रिझल्ट किती महिन्यानंतर आला तरी?
4 महिन्यानंतर सुरुवात झाली कमी व्हायला.
कमी व्हायला.
आणि जे लिव्हर सगळ्यात पार्ट्स म्हणजे
हां,
नाजूक.
सॉफ्ट नाजूक पार्ट लिव्हर.
मग
लिव्हर, बरोबर.
आणि
लिव्हरचा कॅन्सर म्हणजे जवळजवळ नो गॅरंटीमधलाच गणित, नो रिप्लेसमेंट, नथिंग.
मला ॲलोपॅथी डॉक्टरनी पहिल्यांदा सांगितलेलं 6 महिन्याच्या वर मी जगणार नाही. आज 2019 पासून म्हणजे आत्ताचा काळ बघा,
अरे बाप,
5 वर्ष आहेत.
5 वर्ष.
5 वर्ष.
आणि ॲलोपॅथी, आणि ॲलोपॅथी टाटासारखं हॉस्पिटल जरी असलं तरी 2 सर्जरी झाली की सांगतात पेशंटची कपॅसिटी नाही, तुम्ही घेऊन जावा.
आणि तो पण निगेटिव्ह आला आता. हां, बरोबर.
बरोबर.
पण आयुर्वेदिक औषध शेवटपर्यंत तुम्हाला त्यात
हॅलो,
कुठलं आयुर्वेदिक औषध तरी हे म्हणजे?
मी घेऊन चौथ्या गल्लीतच आहे.
दिलीप गाडगीळ म्हणून आहेत पुण्याचे, कर्वेनगरमध्ये असतात, त्यांच्याकडनं मी औषध घेतलं.
बर.
कुठलंही ॲलोपॅथिक औषध, कुठलीही गोळी घेतलेली नाही, केमो नाही, काय नाही,
मग तुम्ही किमो वगैरे काही नाही.
काय नाही.
किती महिन्यात बाहेर पडलात पूर्ण त्यातनं काका?
तरी 1.5 वर्षात म्हणजे पूर्ण हे झालं. 3 वर्ष त्यांचं घेतलं मी औषध.
पण आता परत मी रेग्युलर परत ते घेतोय.
घेताय.
हां, म्हणजे काही साईड इफेक्ट नाही किंवा काहीच नाही. तसा विचार केला तर ते चांगलंच आहे घेत राहणं पण.
काही नाही, काही नाही, एकदम चांगलं आहे.
कारण शेवटी आयुर्वेदिकच आहे.
आयुर्वेदिकच आहे आणि आयुर्वेदिक.
आयुर्वेदिक आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं ते तुम्हाला ज्यावेळी तो कॅन्सर झाला तर तुम्हाला त्रास काय व्हायचा?
काहीच नव्हता मला, सिस्टम काहीच नव्हतं, त्रास काहीच नव्हता.
काही जाणवायचंच नाही. हां,
सिम्प्टम्स काहीच वाटले नाहीत.
नाही, मी योगा सूर्यनमस्कार आधी पण करत होतो.
हां.
तेच थोडे 15-20 दिवस बंद झाले, म्हणजे औषध ते समजल्यानंतर 15 दिवस फक्त मी डिस्टर्ब होतो, म्हणजे मुलाची आणि मिसेसची थोडी काळजी.
काळजी. हां,
काळजीमुळे, बरोबर.
आणि नंतर मी जे पॉझिटिव्ह घेतलं ते आजपर्यंत माझ्या मनात काहीच नाही.
म्हणजे तुम्ही हारला नाहीत थोडक्यात.
हां,
तुम्ही पॉझिटिव्हली सगळ्या गोष्टीवर फाईट केली. मेन म्हणजे मानसिकता पॉझिटिव्ह ठेवली.
फाईट केली पॉझिटिव्ह आणि स्वीकारलं ते मी.
हां, स्वीकारलं हे लय महत्वाचं असते.
म्हणजे कसं आहे, आपण बरेच कसं म्हणतात मला व्यसन नाही काय नाही, मला कसं काय झालं, ते निगेटिव्ह ह्याच्यात गेलं ना ते उलट त्रासदायक होतं.
बरोबर, बरोबर.
फसते माणूस.
ते पॉझिटिव्ह स्वीकार केला आणि त्याचा इफेक्ट चांगला होतो.
हम्म.
पॉझिटिव्ह
आता वय किती काका?
64 वय तुमचं आता, म्हणजे सरासरी 60 वयाचं असताना तुम्हाला ते डिटेक्ट झालेलं कळालं.
64 वय डिटेक्ट झालं.
भारीच.
आणि
म्हणजे खरंच हे
त्यातनं बाहेर पडले.
मिरॅकल आहे म्हणतात माझ्या बाबतीत, पण सहा महिने, म्हणजे
नाही, नाही, मिरॅकलच आहे. म्हणून मी खरंच तुमची स्टोरी ऐकून तुम्हाला मी परत आणि हां.
6 महिने माझी गॅरंटी दिलेली.
आज 5 वर्ष झाली.
आज 5 वर्षांनी ते पण निगेटिव्हमध्ये.
हो.
100% नॉर्मल आहे.
आणि ॲलोपॅथीमध्ये पेशंट बास मला जीवन नको,
हां.
एवढा त्रास होतो, एवढा त्रास होतो.
वैतागतोय, एवढा त्रास होतोय. म्हणजे किमोचे असू दे, हा साईड
ते किमोमुळे वगैरे सगळ्या गोष्टी.
आणि ह्या सगळ्या ट्रीटमेंटमध्ये तुम्हाला काडीचा त्रास पण झाला नाही का?
इफेक्ट वगैरे, चांगले सेल्स पण मरतात. नाही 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 नाही, सांगते काय, 1.5-2 महिने फक्त दुधावर होतो.
हां.
मला विकनेसपणा जाणवत सुद्धा नव्हता.
होय ना?
10 किलो वजन माझं कमी झालेलं, पण माझा विकनेसपणा जाणवत नव्हता मला.
हां. कारण दुधात तेवढे स्ट्रॉंग तुम्हाला
म्हणजे गाईचं दूध एवढं इम्पॉर्टंट आहे,
गाईच्या दुधात म्हणजे
आणि तेवढं स्ट्रॉंग पण आहेच, म्हणजे बनवतं स्ट्रॉंग.
म्हणजे वाईट गोष्टी काढून टाक.
शरीराला जेवढे मिनरल्स गरजेचे आहेत तेवढे मिळतात.
होय ना?
तुम्ही आता प्रोटीन वगैरे एक्स्ट्रा घ्यायला पाहिजे वगैरे काही नाही, गाईच्या दुधातून मिळतातच.
मग ते एक्झॅक्टली कुठं ते दवाखाना म्हणायचा ह्याच्यामध्ये पुण्यामध्ये? कर्वेनगरमध्ये.
कर्वेनगरला दिलीप गाडगीळ म्हणून सर आहे वैद्य, गोल्ड मेडलिस्ट आहेत.
हां, हां. हां.
कोण पण असे म्हणजे
आणि कुणाला जर हवं असेल तर नंबर एकदा रिपीट करा की याच्यावरती. म्हणजे कुणाला जर त्याची गरज भासत असेल तर तुम्हाला कोणीतरी कॉन्टॅक्ट जर करत असेल तर त्यासाठी म्हणजे त्यांचा नंबर वगैरे हवा असेल कुणाला जर पाहिजे असेल
हां, कॉन्टॅक्ट त्यांचा
नंबर आहे तुमच्याकडे?
तर.
नंबर आहे, कार्ड आहे माझ्याकडे,
हां, नाही फक्त रिपीट करा की नंबर तुमचा. त्यांचं कार्ड आहे काय?
कार्ड आहे.
हां, मी कार्ड देत शो करूया. सगळ्यात बेस्ट.
आणि सगळीकडे आता व्हॉट्सअपवर व्हायरल करायचो सगळ्या लोकांना सोशल.
हां, नाही, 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 चांगली गोष्ट आहे. नाही अहो, आम्ही आता गेली 5 वर्षे आम्ही ऑर्गॅनिक आज खातोय.
चांगली गोष्ट आहे, कुणाला उपयोग आहे.
काही जणांना पटत नाही ही गोष्ट की खातोय आम्ही ऑर्गॅनिक. आज तुम्ही मला इथं सात्विकमध्ये भेटला आणि ही प्रेरणादायक गोष्ट आहे.
म्हणजे खरंच इतरांच्यासाठी पण हेल्पफुल आहे.
खरोखर मी ज्यांना समजलंय, मला कुठनं तरी हे झालं की नाही, मी जाऊन भेटतोय त्या फॅमिलीला.
हां.
मला बघितल्यानंतर त्यांना एवढा धीर येतोय.
नाही नाही, खरंच ही लय पॉझिटिव्ह गोष्ट आहे.
कारण ॲलोपॅथीमुळं कसं केस घेणे, चेहरा, स्किन खराब होणं वगैरे, माझ्याकडे बघितलं तसं काहीच वाटत नाही.
नाही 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 नाही, तुमचं काहीच काहीच नाही.
आणि एवढं केस बीस सगळं वगैरे मिशा बिशा दाट आहेत अजून काय काका.
मग सांगता नंतर ॲलोपॅथीमध्ये पेशंट वैतागतोय, मला बास नको
हां.
नाही खरं जीव जाऊ दे म्हणतोय तो.
मरण. आयुर्वेदाचं उलट आहे, तो जगायची इच्छा होते आणि तो मला आता कधी पण मरण येऊ दे म्हणतोय.
जगायची इच्छा निर्माण होते.
अरे बाप, नाही म्हणजे एवढं हे आहे.
म्हणजे एवढी तिची ताकद आहे.
ते नंबर कार्ड वगैरे द्या.
फक्त कार्ड ह्याच्यावरती ते डॉक्टरांचं हे करा, फक्त त्याच्यावर दाखवा.
त्याचा पण
मी आता खरंच सात्विक म्हणून एक राजारामपुरीमध्ये ऑर्गॅनिक एक शॉप आहे आणि तिथे ऑर्गॅनिक मटेरियल विकलं जाते आणि तिथे मी आहे आता. आणि खरंच मी खरेदी करायसाठी आता आलो होतो आणि मला इथे काका भेटलेत आणि त्यांनी मला असंच बोलण्या बोलण्यातून विषय समजला. असंच एक गिरगाईवरून विषय निघाल्यानंतर त्यांनी सांगितलं की असं असं मला झालेलं आणि त्यांची खरंच प्रेरणादायक स्टोरी होती, म्हणून मी प्रयत्न केला थोडासा शूट करायचा. आणि खरंच ह्याचा बऱ्याच जणांना लाभ होऊ शकतो आणि बऱ्याच जणांना त्याचा फायदा होऊ शकतो. म्हणून मला असं वाटतं की तुम्ही कॅन्सर ह्या आजाराला न घाबरता त्याला ऑर्गॅनिक पद्धतीने म्हणा किंवा ॲलोपॅथिकचा आधार न घेता तुम्ही गिरगाईचं म्हणा किंवा त्यांनी जे जे ट्रीटमेंट घेतलं ते ट्रीटमेंट फॉलो केलं तर फारच चांगली गोष्ट आहे. त्यासाठी मला हा व्हिडिओ त्यांचा शूट करावा असा वाटला म्हणून मी शूट केला. बघा कुणाला जर हेल्प असेल तर त्यांनी नंबर पण त्यात शेअर केलेला आहे, त्यांनी सांगितलेलं आहे, तर तुम्ही त्या आधारे त्यांना कॉल करून त्यांनी सांगितले की कधी पण आपण हेल्प करू शकतोय. कुणाला जर खरंच त्याची गरज असेल तर तुम्ही नक्की त्यांना कॉल करून तुमचा हे करा. ते कार्ड दाखवतं म्हणतात, ते कार्ड पण तुम्ही बघू शकता.
आणखीन जरा हे केलं असं.
एक मिनिट थांबा. येते ह्याच्यावर.
सोडा, कसं पण आलं तरी मिळणाऱ्याला नंबर मिळतोय, बरोबर. तसंच धरा एक मिनिट. तर बघा खरोखर यांनी कार्ड त्या डॉक्टरांचंच हे केलेलं आहे, पाठवलेलं आहे. काही कशाचाही आधार न घेता त्यांनी न कुठलं ऑपरेशन न कुठलाही आयुर्वेदिकच्या आधारे त्यांचं कॅन्सर निगेटिव्ह आलेलं
आयुर्वेदाचा आधार घ्या आणि गाईच्या दुधाचं महत्व.
मी ज्यांना माहिती दिले, पाठवले तिकडं पुण्याला, त्यातल्या बऱ्याच जणांना रिझल्ट चांगले आले.
आणि गाईच्या दुधाचं महत्व म्हणायला हरकत नाही. हां, होय ना?
म्हणजे एक तर पुण्यातलेच इसम 71 वय होतं, त्यांना सुद्धा ते रिझल्ट आले.
हां, अरे बाप, खरंच प्रेरणादायी आहे आणि खरंच तुम्हाला जर वाटत असेल तर खरंच काकांना तुम्ही
काका, तुम्ही खूप खूप दीर्घ आयुष्य व्हावं, ओलांडावी आमची ईश्वराकडे प्रार्थना आहे.
होय. चालेल चालेल, धन्यवाद, आभार आहे तुमचं हे मिळाल्याबद्दल.
शेकडो हजारो लोकांना प्रेरणा मिळून सगळे बरे हो, निरोगी हो.
खरंच धन्यवाद.
चांगली गोष्ट आहे. आम्हाला पण आता काय समाधान तेवढंच.